दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
सध्या सर्वत्र एकच चर्चा आहे, ती म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या निकालाची. आता सर्वांचीच प्रतीक्षा अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली आहे, कारण Nashik आणि दिंडोरीसाठी मतमोजणीची तयारी पूर्ण झाली आहे. याबाबत रंगीत तालीम आज अंबड वेअर हाऊस येथे घेण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा यांनी सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांना घालून दिलेले नियम पाळण्याच्या सूचना दिल्या आहेत. याबाबतचा आढावा दक्ष न्यूजचे संपादक करण सिंग बावरी यांनी घेतलाय.
लोकसभासाठी मतमोजणीची रंगीत तालीम सध्या सुरू झालेली आहे. ज्या ठिकाणी ही मतमोजणी होणार आहे त्याच ठिकाणी आता आपण उभे आहोत. आपण दृश्यांमध्ये बघू शकतो की विविध जे विधानसभा मतदारसंघ आहेत त्याप्रमाणे येथे व्यवस्था करण्यात आलेली आहे. एकूण 14 टेबल लावण्यात आलेले आहे आणि एका 14 टेबलवर संध्याकाळी 6 वाजेपर्यंत Nashik चा निकाल लागू शकतो, तसेच संध्याकाळी 3 वाजेपर्यंत दिंडोरीचा निकाल लागू शकतो अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आपल्यासोबत काही अधिकारी पण या ठिकाणी उपस्थित आहे, आपण त्यांच्याकडून पण जाणून घेणार आहोत. पूर्ण तयारी झालेली आहे मतमोजणीची, काय सांगाल, काय नियोजन आहे?
Nashik आणि दिंडोरी दोन्ही लोकसभा मतदारसंघासाठीची आपली तयारी पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी 8 वाजता आपण मतमोजणीला सुरुवात करणार आहोत. सर्वात पहिले टपाली मतदानाची आपण मतमोजणी करू आणि ठीक 8:30 वाजता आपले कंट्रोल युनिट जे आहे मतदान यंत्राची मतमोजणी सुरू होईल. दिंडोरी लोकसभेचा साधारणतः 1 वाजेपर्यंत निकाल लागलेला असेल, तर Nashik लोकसभा मतदारसंघासाठी साधारणतः 4 वाजतील, तोपर्यंत दोघेही याचे निकाल 4 वाजेपर्यंत आपल्याला फायनल झालेले असतील.
सर, बॅलेट पेपर युनिटचं पण मोजणी होणार आहे. नेमकं ती बॅलेट पेपर मोजणीला काही वेळ लागू शकतो का? मग निकालाला घोषित करायला वेळ लागेल?
आपलं जे ETPBS आहे तर त्याचं आम्ही टेस्टिंग केलेलं आहे, त्यामध्ये कुठलीही अडचण येत नाहीये. अडचण नसल्यामुळे त्याला उशीर लागणार नाही, त्यामुळे तेही अगदी वेळेतच होणार आहे. आपलं
आपले जे निवडणूक उमेदवार आहेत त्यांचे प्रतिनिधी आणि जे मतदान मोजणीला येणारे प्रतिनिधी यांच्यासाठी आपण काय नियमावली केलेली आहे?
जे उमेदवार प्रतिनिधी आहेत त्यांनी आतमध्ये येताना मोबाईल सोबत आणायचा नाहीये, सोबतच पेन किंवा कुठलंही इलेक्ट्रॉनिक गॅझेट आपल्या सोबत आणायचं नाहीये. ज्यावेळेस एंट्री करणार आहे एंट्रीच्या ठिकाणीच त्यांचे मोबाईल जमा करून घेतले जातील, त्यामुळे मोबाईल त्यांनी शक्यतो याच्या प्रिमायसेस मध्येच आणू नये. पेन आणि इतर स्टेशनरी जी काही आहे तर ती आमच्या मार्फत पुरवली जाणार आहे, त्यामुळे त्यांनी स्वतःसोबत काहीही आणू नये आणि इथं जे काही नियम सूचना ठरवून दिलेले आहे त्यांचं पालन यांच्या गणना प्रतिनिधींनी करावं.
एकूण सर किती अधिकारी कर्मचारी या सर्व नियोजनात आहेत?
दोघं लोकसभा मतदारसंघाचा जर विचार केला तर साधारणतः 1100 अधिकारी कर्मचारी आमचे आहेत आणि गणना प्रतिनिधी जवळपास 1000 लोक ते असतील. तर म्हणजे एकंदर बघितलं तर 2,000 ते 2,500 उद्या इथं व्यक्ती इथं उपस्थित असतील.
नेमकं सर, याच्यामध्ये सुरक्षेचा एक विषय आहे. सीसीटीव्ही कॅमेरेचे पण आपण इथे लावलेले आहेत. नेमके किती सीसीटीव्हीच्या माध्यमातून इथे देखरेख होणार आहे?
सीसीटीव्ही आपण जो पूर्ण प्रिमायसेस आहे त्यासाठी 96 सीसीटीव्ही लावलेले आहेत आणि आतला जो हॉल आहे तर हॉलमध्ये आपण 25 सीसीटीव्ही इथं लावलेले आहेत, जेणेकरून संपूर्ण चित्रीकरण आपल्याला बघता येऊ शकतं एका ठिकाणी बसून.
दिंडोरी आणि Nashik साठी किती फेऱ्या होणार आहे?
Nashik साठी एकूण 30 फेऱ्या होतील, तर दिंडोरीसाठी 26 फेऱ्या होणार आहेत.
हे होते मंगरुळे साहेब, यांनी अधिक चांगली माहिती दिलेली आहे की सगळ्या सोयी सुविधा इथे देण्यात आलेल्या आहे, फक्त नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. 26 फेरीमध्ये दिंडोरीचा निकाल लागणार आहे तर 30 फेरीमध्ये Nashik चा निकाल लागणार आहे. दक्ष न्यूजसाठी करण सिंग बावरी, Nashik.